नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज एक मस्त अशी रेसिपी. तर कोथिंबीर आता भरपूर आलेली मार्केटमध्ये, तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीरची वडी. तर कोथिंबीरची वडीची रेसिपी आपण याच्या आधी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती, तर ती नक्की बघा. आणि थोडीशी वेगळी पद्धतीने केलेली कोथिंबीर वडी आहे. तर आपल्याला ही वाफलून वगैरे काही घ्यायची नाहीये, खूप सोपी पद्धत आणि मस्त आहे. तर चला बघूया. साहित्य तर तेच आहे, फक्त करण्याची पद्धत थोडीशी वेगळी. तर इथं मी घेतलेली आहे तीन वाट्या कोथिंबीर. हे बघा, धुवून त्याला तिला सुकवली आहे, बारीक कापून घेतलेली आहे. कोथिंबीर धुवायची, चांगली चाळणीत ठेवायची, त्याच्या खाली पातेला ठेवायचं, पातेल्यावरती चाळण ठेवायची आहे आणि चांगली तिला त्याच्यातलं पाणी आहे ते ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर ना ती अशी कापून घ्यायची बारीक, पाणी नसलं पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा, कोरडी आपली कोथिंबीर. त्याच्यानंतर मी घेतलं आहे बेसन पीठ. कोथिंबीर वडीसाठी तीन वाटी कोथिंबीर आहे तर दीड वाटी घ्यायचं आहे बेसन पीठ. हे बघा, बेसनाचं पीठ किंवा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ आहे दीड वाटी. इथं पाव वाटी आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी पाव वाटी घेतलेलं आहे. तीळ लागणार आहेत आपल्याला, तीळ घ्यायचे आहेत, दोन चमचे तीळ घेतलेत मी. याशिवाय आपण घेतलेला आहे हिरवी मिरची. याशिवाय मी इथं घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, थोडासा आल्याचा तुकडा आणि जिरे. हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले. इथं घेतले मी एक अर्धा चमचा हिंग घेतलेले, अर्धा चमचा घेतली आहे मी हळद. लाल तिखट आता मिरची तर घातलेली आहे, लाल जर लाल तिखट घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालणार आहे, कारण मिरची घातलेली आहे आपण. एवढं साहित्य आहे, हे करायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे आता. तर चला तुम्ही बघा. तर हे जे डाळीचं पीठ आहे त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ मिक्स करून घेते. याच्यामध्ये आपण मीठ घा मीठ घालूया. याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. कोथिंबीर शिजल्यानंतर कमी होते तर मीठ पण थोडं जपूनच घालायचं. आणि ह्याचं बनवायचं आहे बॅटर. तर आपण दीड वाटी बेसन पीठ घेतलंय, दीड वाटीच पाणी घ्यायचं याला. दीड वाटी पाण्यामध्ये हे बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला. जेवढं बेसन पीठ तेवढं पाणी घ्यायचं. इथं दीड वाटी मी पाणी घेतलेले आहे. ह्या दीड वाटी पाण्यामध्ये आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तरी कोथिंबीरीचंच आहे वाटी, त्यामुळं कोथिंबीर आहे ती. पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी हळद घालून घेते आणि लाल तिखट पण घालते. हे जे कोरडं आहे ते मिक्स करून घेऊया पीठ आपण.
एक वाटी मी पाणी घातलेलं आहे. हे बघा, आता आपण जे अर्धी वाटी आहे ते पण घालूया. गुटळी नाही राहिली पाहिजे कुठली. आणि व्यवस्थित पीठ असं मिक्स करून घ्यायचं, बॅटर करायचे आपल्याला. बघा सगळं पाणी घातलेलं आहे आपण आणि मस्त असं बॅटर बनवून घेतलंय. गॅसवरती बघा मी एक कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल घालूया आता. दीड चमचा मी तेल घातलेलं आहे, जास्त तेल नाही घालायचे, फोडणीपुरतं तेल घालायचे आपल्याला, कारण या वड्यानंतर ना आपल्याला तळायच्याच आहेत, त्यामुळे फक्त एक फोडणी म्हणून एक ते दीड चमचा तेल घालायचं. मी दीड चमचा घातलेले, आपली कोथिंबीर जरा जास्त आहे. तेल गरम होऊ द्यायचंय. तेल गरम होतंय तोपर्यंत एका ताटाला किंवा केकचं भांडं किंवा तुम्हाला जशामध्ये वडी थापायची आहे, कारण वडी आपण थापून घेणार आहोत, शिजवणार नाही आहोत, तसं तेल लावून घ्यायचंय. तर मी तर ताटात थापणार आहे. केकचं भांडं असेल केकच्या भांड्यामध्ये थापलं तरी चालणार आहे. मी ताटाला तेल लावून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आता जिरे घालायचे आपल्याला, एक चमचाभर जिरे घालूया. मग असे जे हिंग घेतलं होतं ते हिंग घालूया आपण. हे बघा, मिरची जी घेतली होती ती पण घालूया. मिरची वाटून घेतलेली चटणी, हळद वगैरे आपण घातलेलंच आहे पिठामध्ये, इथं तुम्ही घातलं तरी चालणार आहे, पण पिठामध्ये कसं सगळीकडे मिक्स होतं ना. मिरची छान अशी परतून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ घालूया आपण, वरून पण थोडीशी लावायची मिरची छान अशी जी आपण चटणी करून घेतली मिरचीची परतून घेऊया छान अशी, म्हणजे काय होतं बाधत नाही आपल्याला. गॅस मी थोडा बारीकच केलाय. चला कोथिंबीर घालून घेऊया याच्यामध्ये. कोथिंबीर आहे ती मिक्स करून घेऊया आपण आता. गॅस आता बारीक ठेवायचा.
मिरची वगैरे आहे ते आपण मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. गॅस थोडासा बारीक ठेवायचा आहे आता. गेल्या वेळेस जे आपण कोथिंबीर वडी केली ती आपण जरा वेगळ्या पद्धतीने केली होती, मग अशी सांगितलं ती पण बघा तुम्ही, ती आपली ट्रेडिशनल पद्धत आहे, ती पण नक्कीच बघा. चला याच्यामध्ये आपण हे बॅटर घालायचे आता. सगळं बॅटर हे गॅस बारीकच ठेवलाय बरं का मी. चला तर हे पण मिक्स करून घेऊया. थोडासा गॅस मोठा करूया आपण आता, थोडासा मीडियम मीडियम टू स्लो ठेवलाय आता आपण, मोठा म्हणजे मोठा नाही केलेला गॅस. आणि छान ह्या बॅटरचा आणि कोथिंबीरीचा छान असा गोळा थाप थापता येईल एवढा गोळा करायचा तयार त्याचा. इतपत घट्ट म्हणजे आपल्याला बनवून घ्यायचं ह्याला. थोडंसं शिजलं म्हणजे आपण मीठ पण चेक करायचं, म्हणजे आपल्याला मीठ वगैरे कमी असलं तर घालता येतं. बघा फक्त दोनच मिनिटात हे बॅटर थिक झालेलं आहे आणि हा गोळा तयार झालेला आहे. बघा आपल्याला थापण्या इतपत घट्ट झालेला आहे हा. तर आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. चला बंद करते आता मी गॅस. थोडंसं मी तेलच हात घेतलाय. तुम्हाला जर जाड अशी वडी थापायची असेल तर जाड थापा, मला वाटतं ही जाडच वडी होणार आहे कारण ताट कमी पडणार आहे. याच्यामध्ये मीठ मला जर कमी वाटलं मी मीठ पण घातलं याच्यामध्ये. मीडियममध्ये मी आपली कट करणार आहे, जास्त मोठ्या पण नाही. चला तर बघा मी काही वड्या काढून घेतलेल्या आहेत तिथं आणि बाकीच्या वड्या मी नंतर ना उद्या तळणार आहे आणि आपण तळून घेते आता. तर बघा आता तेल आपलं गरम झालेलं आहे. चला वड्या सोडून घेऊया आता. मीडियम हीटवरती आपण तळून घ्यायचे. गॅस मीडियम केलेला आहे आणि तेल गरम झालेलं आहे. थोडंसं तेलामध्ये टाकल्यानंतर सेट होऊ द्यायचं खालच्या साईडनं, मगच पलटी करायची.
पलटी करून घेऊया आता. चला तर वडी आपण आता काढून घेऊया. गॅस बारीक करूया आता. तर बघा मस्त अशी कोथिंबीर वडी आहे तयार. तेल चांगलं गरम करायचंय पहिल्यांदा आणि नंतर मीडियम गॅस करायचा आणि वडी तळून घ्यायची. बघा किती छान झालेली, मस्त अगदी काढून घेऊया. ह्या थोड्या मोठ्या केल्या होत्या मी, छान दिसाव्यात म्हणून व्हिडिओमध्ये, नाही तर मी एवढ्या मोठ्या नाही करत. हे बघा छान क्रिस्पी झालेले. वड्या सोडून घेऊया. तर बघा कोथिंबीर वडी मी तळून घेतलेली आहे, मस्त अशी झालेली आहे, इतकी क्रिस्पी झालेली आहे ना, मस्त अगदी खूप छान झालेली आहेत बघा कोथिंबीर वडी. तर बघा मस्त अशी क्रिस्पी अशी कोथिंबीर वडी फक्त पाच पाचच मिनिटात झाली असेल मला वाटतं तयार. जर कोथिंबीर वगैरे कापून जर तयार असेल ना तर कोथिंबीर वडी करायला जरा सुद्धा वेळ लागत नाही, लगेच होती बघा. हे बघा वाफलायचं वाफलायचं नाही काही नाही, शिजवून घ्यायचं नाही काही नाही, डायरेक्ट कढईमध्ये हलवलं, कढईमध्ये हलवलं ना एक दोन ते तीन मिनिटातच ते सेट होतं मिश्रण. लगेच थापायचं आणि तळायचं. ते थंड व्हायला पण वेळ लागत नाही, लगेच थंड होतं, कापायचं आणि तळायचं. हे बघा मस्त झालेले आणि खूप क्रिस्पी झालेले. हे बघा ही बघा कशी वडी झालेली आहे मस्त अगदी, अशी वरून अशी क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे आणि आतून मऊसूद अशी झालेली आहे बघा, खूप सुंदर झालेली आहे वडी, नक्की ट्राय करा. चला तर आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. याचं प्रमाण मात्र लक्षात ठेवायचं. अर्ध बेसन पीठ घ्यायचंय, कोथिंबीरीचे अर्ध बेसन पीठ, पाव कप आपण घेतला तांदळाचं पीठ आणि जेवढं बेसन पीठ घेतलं तेवढंच घ्यायचंय पाणी. हे जरा प्रमाण लक्षात ठेवलं की तुमची कोथिंबीर वडी छान झाली. बघा मस्त कोथिंबीर वडी, नक्की ट्राय करा.